वर्ल्ड कप म्हणला की ICCपासनं प्रेक्षकांपर्यंत आणि खेळाडूंपासनं सगळ्या संघांपर्यंत सगळ्यांना एकाच मॅचची अपेक्षा असते आणि ती म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान. ह्या वेळेला वर्ल्ड कप म्हणजे क्वालिफाईंग सोडून द्या, मुख्य वर्ल्ड कप चालू झाल्यानंतर अगदी सुरुवातीच्या काळामध्येच भारत विरुद्ध पाकिस्तान सामना होता. त्यामुळे अपेक्षा एकदम वाढल्या होत्या, कारण मोठ्या कालखंडानंतर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना होत होता. परंतु एक दिवस असा येतो की ज्या वेळेला तुम्ही हात लावाल त्याचं सोनं होतं आणि एक दिवस क्रिकेटमध्ये असा सुद्धा येतो जेव्हा ज्याला तुम्ही हात लावाल त्याची अक्षरशः माती होते. भारतीय संघाच्या बाबतीत माती झाली, पाकिस्तान संघाच्या बाबतीत अक्षरशः प्रत्येक गोष्टीचं सोनं झालं. सुरुवात कुठनं झाली तर नाणेफेक बरोबर Babar Azam ने जिंकली. ते नाणेफेक म्हणजे टॉस आणि Virat Kohli चं काय वितुष्ट आहे हे मला अजून कळलेलं नाही आहे, कारण बऱ्याचशा वेळेला म्हणजे बहुतांशी वेळेला नाणेफेक तो नको नको त्या वेळेला हरतो. अर्थात हे कोणाच्याही हातात नसतं. ह्याच विकेटवरती नाणेफेक हरून सुद्धा चेन्नई सुपर किंग्सनी IPL जिंकलेली होती, त्यामुळे आशेचा किरण हा मनात डोकावत होता. परंतु पहिल्या ओव्हरमध्ये शाहीन शाह आफ्रिदीनी भारतीय संघाला दणका दिला. इतका अप्रतिम बॉल त्यांनी टाकला की Rohit Sharma ला पहिल्याच बॉलवरती बाद होऊन तंबूमध्ये परतावं लागलं. क्रिकेट कसं असतं बघा, 2019 साली झालेल्या वर्ल्ड कपमध्ये ह्याच Rohit Sharma ने पाकिस्तानला चोप चोप चोपून काढलेलं होतं आणि आज बॅटला बॉल न लागता पहिल्या बॉलवरती तो पायचीतून परतला. पाठोपाठ शाहीन शाह आफ्रिदीनी KL राहुलला सुद्धा बोल्ड केलं आणि त्या धक्क्यातनं भारतीय संघाला सावरणं थोडंसं अवघड गेलं. सूर्यकुमार यादवला खरोखर मोठी संधी होती. सुरुवात त्यांनी अप्रतिम केली गेली, अगदी खाडकन त्यांनी सिक्सर मारली शाहीन शाह आफ्रिदीला आणि सगळ्यांच्याच आशा पल्लवित झाल्या. परंतु पाय न हलवता फटका मारायचा मोह त्याला आवरला नाही आणि तो आऊट झाला. भारतीय संघ चांगलाच अडचणीत सापडलेला होता. मला वाटतं 3 अंश 31 स्कोअर त्यावेळेला होता. रिषभ पंत हा Virat Kohli ला येऊन मिळाला आणि तिथनं थोडीशी भागीदारी चालू झाली. या दोघांनी मिळून अर्धशतकी भागीदारी केली म्हणून भारताचा डाव थोडासा सावरला गेला. ज्या वेळेला रिषभ पंतनी एक हात सोडत एका हाताने 2 सिक्सर मारल्या तेव्हा सगळ्यांना वाटलं आज काहीतरी चमत्कार होणार, कारण Virat Kohli एव्हाना मस्त Batting करायला लागलेला होता. शाहीन शाह आफ्रिदीला त्यांनी पुढे सरसावत मिडॉनच्या डोक्यावरनं सिक्सर मारली तेव्हा सगळेच जण चकित झाले. परंतु तो फुगा थोड्या वेळातच फुटला, कारण रिषभ पंतला मोठा फटका मारायचा मोह हा आवरता येत नाही आणि तो 39 रन्सवरती आऊट झाला.
रवींद्र जडेजांनी थोडीशी साथ दिली, हार्दिक पंड्यानी थोडीशी साथ दिली, Virat Kohli नी चांगलं अर्धशतक केलं, त्यांनी डाव धरून ठेवला म्हणून भारतीय संघाला निदान 150 धावांचा टप्पा पार करता आला. परंतु शाहीन शाह आफ्रिदीच्या 3 विकेट या भारतीय संघाला हादरवून गेल्या, कारण त्यांनी ज्या 3 विकेट काढल्या त्या Rohit Sharma, KL Rahul आणि Virat Kohli अशा 3 महत्त्वाच्या बॅट्समनना त्यांनी आऊट केलं. म्हणायला गेलं तर 151ची धावसंख्या कमी नव्हती, परंतु जास्त नक्कीच नव्हती, कारण Dubai च्या मैदानावरती उत्तरार्धामध्ये जेव्हा दव पडतं विकेटवरती आणि बॉल बॅटवरती टकाटक यायला लागतो, त्याच्यानंतर फटके मारणं हे सोपं होऊन बसतं. नेमकी तीच गोष्ट आज पाकिस्तानच्या बॅट्समननी करून दाखवली. त्यांचे 2 मुख्य बॅट्समन आहेत, Rizwan आणि कप्तान Babar Azam. ते हिंमत करून ओपनिंगलाच येतात आणि सध्याच्या घडीला ते ओपनिंगला येऊन चमत्कार करून दाखवत आहेत. रिझवाननी खास करून Batting ला आल्यापासनं कुठलाही म्हणजे भीतीचा लवलेश न दाखवता त्यांनी बॉलर्सवरती हल्ला चढवला. Babar Azam मक्खन Batting करत होता. आम्ही ज्याला मक्खन Batting म्हणतो, म्हणजे दातोट न खाता बरोबर गॅप्समध्ये फटके मारणं, खराब बॉलचा भरपूर समाचार घेणं, या सगळ्या गोष्टी बाबर आझमनी करून दाखवल्या. आणि दोघांची जणू काही रेस चालू झाली, कधी Rizwan पुढे कधी Babar Azam पुढे. दोघांची अर्धशतकी भागीदारी झाली. त्याच्यानंतर भारतीय संघातले जे कोण सगळे बॉलर होते त्या सगळ्या बॉलर्सचा वापर हा Virat Kohli ने करून बघितला, परंतु त्याचा काहीही परिणाम दोन्ही बॅट्समनवरती झाला नाही. त्यांच्या भागीदारीचं शतक झालं तेव्हा हळूहळू हळू भारतीय प्रेक्षक जे होते त्यांचा जो संयम होता तो जायला लागला. काही जण मैदान सोडून जायला लागले आणि पाकिस्तानचे प्रेक्षक मात्र आनंदाने ओरडू लागले. या दोघांनी नंतर जो गिअर टाकला तो अफलातून होता, कारण त्यांनी वरुण चक्रवर्ती असू देत, जसप्रीत बुमराह असू देत, सगळ्यांनाच मोठे फटके सहजी मारून दाखवले. भारताचा 10 विकेटनी पराभव, 17.5 ओव्हर्समध्ये पराभव हा अनपेक्षित होता. पराभव होतो, मॅच क्लोज झाली तर वाईट जास्त वाटतं, परंतु आज परिस्थिती अशी झाली की पाकिस्ताननी Batting, बॉलिंग, फिल्डिंग, टॉस सगळ्याच क्षेत्रामध्ये भारतीय संघाला अक्षरशः नेस्तनाबूत करून टाकलं. अशी वेळ येते तेव्हा भारतीय संघाला दोष देण्यापेक्षा, त्यांच्या चुका काढण्यापेक्षा पाकिस्तान संघाचं कौतुक केलेलंच बरं असं मला तरी वाटतं. रिझवाननी मला वाटतं 78 धावा केल्या, बाबर आझमनी 68 धावा केल्या. दोघांनी हातातलं काम फत्ते करून नाबाद राहतच मैदानाच्या बाहेरचं पाऊल गाठलं आणि तिथेच पाकिस्तानचे सगळे खेळाडू आनंदाने त्यांना भेटायला बाहेर आले. तो क्षण बघण्यासारखा होता, कारण मोठ्या कालखंडानंतर पाकिस्तानने भारताला हरवलेलं होतं. Champions ट्रॉफीची फायनल मॅचसुद्धा ओव्हलला मी बघितलेली होती.
त्या मॅचनंतर आज त्यांना पराभव रादर भारताला पराभव स्वीकारायला लागला आणि पाकिस्तानला विजयाची चव चाखायला मिळाली. मी म्हणेन की हा पराभव जिव्हारी लागणाराच आहे, कारण अपेक्षा खूप होत्या या सामन्याकडनं. परंतु जेव्हा समोरचा संघ इतकं वरचढ खेळ करून दाखवतो तेव्हा मला वाटतं त्यांना क्रेडिट देणं, त्यांना श्रेय देणं हेच भल्याचं ठरतं. मी एवढंच म्हणेन, इतक्या धीर सोडू नका. भारतीय टीम एवढी वाईट नक्कीच नाही आहे, ते पुनरागमन नक्कीच करू शकतात. त्यातनंही आता 7 दिवसाची गॅप आहे, विश्रांती घेऊन चांगला सराव करून चुका सुधारून भारतीय संघ न्यूझीलंड विरुद्ध उतरू शकतो. परंतु त्याच्या अगोदर पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंडसुद्धा सामना आहे. तो जर का पाकिस्तानने जिंकला तर त्याचा उपांत्य फेरीतला प्रवेश नक्की होणार आहे. त्यामुळे या म्हणजे स्पर्धेच्या सुरुवातीलाच या घडामोडी या नाट्यमय ठरतायत. एक गोष्ट अजून विनंती करावीशी वाटते, कित्येक वेळेला हरल्यानंतर आपली प्रतिक्रिया ही खूप तिखट असते. लाच काढली आपल्या टीमनी, फालतूच खेळतात, यांची लायकीच नाही, आपण लगेच टीका करायला लागतो. आपण मॅच हरलोय, स्पर्धा नाही आणि जीवन तर अजिबातच नाही, तेव्हा थोडासा संयम ठेवा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.